अनेक महिला कुमारिका आपल्या घरात सुख, शांती, धनसंपत्ती आणि श्री महालक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी मार्गशीर्षचं गुरुवारचं व्रत करत असतात. हे व्रत स्त्री पुरुष यांनी शरीराने आणि मनाने स्वच्छ आणि आनंदी असून करायचं आहे. या व्रताला कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करता येते. असं काही नाही की मार्गशीर्षमध्येच तुम्ही याची सुरुवात करू शकता. तुम्ही कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारपासून याची सुरुवात करू शकता आणि हे व्रत आचरून झाल्यानंतर शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं. आता यावर्षी मार्गशीर्षचे एकूण 5 गुरुवार आलेले आहेत. पाचवा गुरुवार हा जरी अमावास्यायुक्त गुरुवार असला तरीही त्या दिवशी निशंकपणे आपल्याला उद्यापन करायचं आहे. तुम्ही कॅलेंडरमध्ये जर बघितलं असेल तर 11 तारखेला 11 जानेवारी 2024च्या दिवशी तुम्हाला मार्गशीर्ष लिहिलेलं दिसत असेल आणि तिथे मार्गशीर्ष लिहिलं आहे याचाच अर्थ तो संपूर्ण दिवस मार्गशीर्ष महिन्यातलाच पकडला जातो. जरी अमावास्या असली तरी ती अशुभ अजिबात नाही. त्यामुळे कोणतेही शंका कुशंका मनामध्ये न आणता या दिवशी निर्विघ्नपणे आणि स्वच्छ मनाने शुद्ध अंतःकरणाने देवीची पूजा अर्चा तुम्हाला करायची आहे. आता आपण उद्यापनामध्ये काही चुका अशा करतो ज्या आपल्या नकळत कळत आपल्याकडून घडतात आणि ज्यामुळे आपल्याला या व्रताचं पुण्यफळ प्राप्त होत नाही. या चुका नेमक्या कोणत्या आहेत तेच आज आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेलं बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी आपण आपल्या घरी सुवासिनींना किंवा कुमारिकांना आमंत्रित करत असतो. त्यांना देवीचं स्वरूप मानून त्यांची पूजा करत असतो. आणि यावेळी जेव्हा तुम्ही कुमारिकांना घरी बोलवता आणि प्रसादाचं वाटप करता त्यावेळी काही लहान मुलींकडून चुकून त्यांच्याकडून कळत नकळत प्रसाद खाली सांडला जातो किंवा लवणला जातो आणि देवीच्या प्रसादाचा यामुळे अपमान होतो. आता त्या कुमारिका ह्या अल्लड आहेत, अज्ञान आहेत, त्यामुळे याचं त्यांना कोणत्याही प्रकारचं पाप लागत नाही. मात्र आपण ही पूजा अगदी भक्तिभावाने करत असतो आणि इतकं मनापासून तल्लीन होऊन आपण देवीचा प्रसाद करतो आणि हा प्रसाद जेव्हा लहान मुलांकडून सांडला जातो त्यावेळी आपल्याला मात्र वाईट वाटतं. त्यामुळे मुलांना हातात प्रसाद ज्यावेळी तुम्ही देणार आहात त्यावेळी तो अगदी मोजकाच द्या, जेवढा त्यांचा हात आहे त्यापेक्षा थोडा कमी द्या, ज्यामुळे त्यांच्याकडून हा प्रसाद सांडला लवणला जाणार नाही आणि प्रसादाचा अपमानसुद्धा होणार नाही. कुमारिकांना जर तुम्ही घरामध्ये भोजनासाठी आमंत्रित केलं असेल, म्हणजे जेवणासाठी जर तुम्ही कुमारिका बोलवल्या असतील किंवा सवाष्ण महिला बोलवल्या असतील तर त्यांना तुम्हाला या दिवशी आवर्जून गुलाबाचं फूल भेट म्हणून द्यायचे आहे किंवा कोणत्याही लाल रंगाचं फूल तुम्ही त्यांना देऊ शकता.
या घरी आलेल्या कुमारिका किंवा सवाष्ण महिला आपल्यासाठी देवाचं प्रतीक असणार आहेत आणि आपण दिलेलं गुलाब हे त्या देवीपर्यंत पोहोचणार आहे. म्हणून महालक्ष्मी देवीला कमळाची फुलं किंवा लाल गुलाबाची फुलं ही अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे या दिवशी तुम्ही त्यांना आवर्जून गुलाबाचं फूल भेट म्हणून नक्की द्यावं. आता जसं पुस्तकामध्ये सांगितलं गेलं आहे की तुम्हाला एक एक पोथी म्हणजेच देवीच्या पुस्तकाचं सुद्धा प्रत प्रत्येकीला द्यायची आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. परंतु ज्यावेळी तुम्ही ही पोथी किंवा देवीच्या पुस्तकाची प्रत जेव्हा भेट म्हणून देता त्यावेळी ही काळजी घ्या की समोरची व्यक्ती त्या पोथीची किंवा त्या पुस्तकाचा मान नक्की राखेल, ती पोथी ते पुस्तक व्यवस्थित ठेवेल याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आपण दिलेल्या पुस्तकाचा पोथीचा अपमान होणार नाही याची काळजी तुम्ही नक्की घ्या. ही दक्षता घेत असताना तुम्ही एक गोष्ट अशी सुद्धा करू शकता की पोथी देण्याऐवजी किंवा हे पुस्तक देण्याऐवजी तुम्ही त्यांना एखादी भेटवस्तू देऊ शकता. त्यामुळे पुस्तकाचा सुद्धा मान राखला जाईल आणि आपली इच्छा सुद्धा नक्की पूर्ण होईल. मग तुम्ही त्यांना उपयोगात येतील अशा वस्तू देऊ शकता. जर कुमारिकांना बोलवलं असेल तर त्यांना शाळेसाठी किंवा त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये त्यांना उपयोगी पडतील अशी वाण तुम्ही देऊ शकता. किंवा जर स्त्रिया असतील, सवाष्ण स्त्रिया असतील तर त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये स्वयंपाकाच्या घरामध्ये उपयोगी पडतील अशा वस्तू दिल्या तर तुमची वस्तू दररोज वापरलीसुद्धा जाईल आणि त्याचा योग्य वापरसुद्धा होणार आहे. ज्यावेळी तुम्ही कुमारिकांना किंवा सवाष्ण महिलांना तुमच्या घरी बोलवणार आहात त्यावेळी प्रत्येकीला बसण्यासाठी आसन नक्की द्यायचं आहे. खाली जमिनीवर त्यांना बसवू नये, कारण त्यामुळे तुम्ही जी सेवा करणार आहात ही सेवा व्यर्थ ठरते. त्यामुळे सर्वप्रथम घरी कुमारिका किंवा सवाष्ण महिला आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी प्रथम आसन द्या. मग त्यावर बसवून त्यांना तुम्ही हळद कुंकू लावायचं आहे. पूजा आरती संपल्यानंतर जी काही फळं तुम्ही तुमच्याजवळ ठेवली असतील या फळांपैकी एक फळ किंवा तुम्ही घेतलेली एखादी वस्तू आणि एखादं फूल असं सगळं मिळून तुम्हाला त्या सवाष्ण स्त्रीला किंवा कुमारिकांना देऊन नमस्कार करायचा आहे आणि या व्रताचं उद्यापन करायचं आहे. ज्यावेळी तुम्हाला सवाष्ण स्त्रिया मिळणार नाहीत किंवा कुमारिका स्त्री जर तुमच्याकडे नसतील तर अशा वेळी किंवा एक स्त्री जरी तुम्ही बोलवली आणि तिला हळद कुंकू लावून एखादं फळ देऊन तुमच्याकडे असलेली भेटवस्तू देऊन तिचा मानपान केलात तरीसुद्धा तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं फळ नक्कीच मिळणार आहे. आता पुरुषांनी जर हे व्रत केलं असेल तर त्यांनीसुद्धा घरी जेव्हा त्यांच्या पत्नीकडून या व्रताचं उद्यापन करून घ्यायचं आहे. घरात सवाष्ण स्त्रियांना बोलवून त्यांचा मानपान करायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकता. एखादं सुवासिक फूल किंवा गुलाबाचं फूल नक्की द्या, यामुळे तुम्हाला या व्रताचं पूर्ण फळ मिळणार आहे.
आता मार्गशीर्षात 4 किंवा 5 Guruvar आल्यास पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करून चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी अमावस्या असली तरीसुद्धा व्रताचं उद्यापन करायचं आहे असं पुस्तकामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक एकदा नक्की बघा. जे महालक्ष्मी व्रताची कथा तुम्ही वाचता या पुस्तकाच्या पहिल्या पानावरच या गोष्टी सविस्तर लिहिलेल्या आहेत. या व्रताच्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे, केळी, फळ, दूध घ्यायचं आहे, मात्र उपाशी राहून कुठल्याही प्रकारचा हा उपवास करायचा नाही. रात्री जेव्हा तुम्ही गोडाचं जेवण करणार आहात त्यातला पहिला घास तुम्हाला गाईला किंवा एखाद्या कुत्र्यासाठी काढून ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे गाई उपलब्ध नसतील तर हा घास तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. यानंतर देवीला नैवेद्य दाखवून गाईला घास काढून आणि मग घरातल्या सगळ्यांबरोबर तुम्हाला भोजनाचा आनंद घेऊन मग तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. हे व्रत संसारी जोडप्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आणि खूप लाभदायक आहे असं पद्मपुराणात सुद्धा सांगितलं आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमचा संसार सुखी करण्यासाठी, आपल्या मुलाबाळांचं आयुष्य सुधारण्यासाठी, मुलाबाळांना कामामध्ये यश मिळण्यासाठी किंवा आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी करत असाल तर हे व्रत अतिशय फलदायक आणि शुभदायक आहे. काही कारणांनी जर व्रत करताना तुम्हाला अडचण आली असेल तर त्यावेळी मात्र तुम्ही दुसऱ्यांकडून पूजा करून घ्या आणि दुसरं कोणी पूजा करणार नसेल तर तो Guruvar स्किप करून तुम्ही पुढच्या गुरुवारी जरी उपवास केला तरीसुद्धा चालेल. मात्र उपवासामध्ये खंड पडू देऊ नका. उपवास हा तुम्हाला पहिल्या गुरुवारपासून शेवटच्या पाचव्या गुरुवारपर्यंत उपवास करायचा आहे. इतर कोणतेही उपवास असताना जर गुरुवारचं व्रत आलं तरीसुद्धा तुम्हाला हे व्रत अगदी करायचंच आहे. रात्री पूजा करून मग वाटलंच तुम्ही अशा दिवशी दिवसा जेवू शकता आणि रात्री न जेवता हा उपवास केला तरीसुद्धा चालणार आहे. ज्यावेळी तुम्ही पोथी श्रवण करणार आहात म्हणजे हे पुस्तक वाचणार आहात त्याचा लाभ सर्वांना मिळावा यासाठी ही पोथी अगदी एकाग्रतेने आणि शांत चित्ताने वाचायची आहे. याच्या श्रवणाचा लाभ सर्वांना व्हावा या उद्देशाने ही पोथी व्यवस्थित आवाजात वाचायची आहे. पोथी वाचनाच्या वेळी महालक्ष्मीचं अस्तित्व तुम्हाला गुप्त स्वरूपात नक्की जाणवणार आहे आणि जर तुमच्या मनाची शांतता आणि एकाग्रता जर असेल तर तुम्हाला एक वेगळा सुवाससुद्धा तुमच्या आजूबाजूला नक्की जाणवणार आहे. असा सुवास जाणवेल की जो तुम्ही आत्तापर्यंत कधीही वास असा घेतला नसेल, अशा प्रकारचा सुवास तुम्हाला जाणवेल. तर मग मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. याशिवाय हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करून आपल्या भगिनींना ही माहिती नक्की द्या. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.